नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी पार्थ आईस्क्रीम खाताना काव्याबद्दल बोलत असतात. पार्थ काव्याचं खूप कौतुक करत असतो, काव्याबद्दल भरभरून बोलत असतो. पार्थ नंदिनीला म्हणतो, मला ना आता काव्याचं काही कळतच नाही, म्हणजे कधी कधी भरभरून बोलतात आणि काही बोलायला गेलं की भस्कन अंगावर येतात. तुम्हाला माहिती आहे का मी काव्याला काय म्हणतो? फिसकारलेली मांजर. आणि त्या मला देशमुखांचा आर्किटेक्ट बोका म्हणतात. नंदिनी म्हणते, अरे वा, किती छान नाव ठेवले तुम्ही दोघांनी एकमेकांना. तुम्ही दोघं एकमेकांसाठी अगदी परफेक्ट आहात. काव्या आग आहे तर पार्थ तुम्ही पाणी आहात आणि संसार चालवण्यासाठी हे असंच कॉम्बिनेशन हवं. ते दोघं खूप बोलत असतात आणि गप्पा मारत असतात. तर इकडे रम्या काव्याचे कान भरते. रम्या म्हणते, काव्या जे झालं ते खूप चुकीचं झालं, पण सगळ्यात जास्त चुकीचं हे झालं की नंदिनी तुझ्यावरती हात उचलला. काव्या, तुला जो त्रास होतो ना मी तो समजू शकते, पण तुला एक सांगते, काहीही झालं असतं ना तरी मी तुझ्यावरती हात उगारला नसता. मला कितीही हक्क असला असता ना तरी मी हात उचलला नसता. काव्या रम्याच्या बोलण्याचा विचार करते आणि तिला नंदिनीचा राग येतो. तर इकडे नंदिनी पार्थला म्हणते, मला माहिती आहे सध्याची काव्या पटकन चिडते, समोरच्याला काय वाटेल याचा विचार न करता मनात येईल ते बोलून मोकळी होते. समोरची व्यक्ती आपल्यासाठी किती करते याचं तिला भान नसतं. पण मला हे सुद्धा माहिती आहे की काव्या खूप चांगली आहे. तुम्ही लग्नाआधीची काव्या पाहिलेली नाही आहे. पार्थ म्हणतो, पाहिली ना, लग्नाआधी पाहिली होती, थोडीफार आठवतीये मला ती. हसणारी, खिदळणारी, हसता हसता समोरच्याची फिरकी घेणारी काव्या मला लक्षात आहे आणि मला या काव्याला ती काव्या बनवायचं आहे आणि त्यासाठी मी ह्यांचा रागराग, चिडचिड सगळं सहन करतो आणि त्यासोबत त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न अजिबात सोडत नाही मी. नंदिनी म्हणते, वा वा, छान छान, म्हणजे आता तुमच्या नात्याचं टेन्शन घेण्याची मला अजिबात गरज नाही आहे. आणि पार्थ, तुम्ही ती आधीची काव्याच लक्षात ठेवा, म्हणजे कसं सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील. अहो, आमची काव्या मनाने खूप स्वच्छ आहे, आमची काव्या मनाने स्वच्छ आहे, काव्या खूप प्रेमळ आहे, हक्क गाजवते, पण एकदा तुम्ही तिचे खासम खास झालात की तुमच्या इतका सुखी कोणी नाही, कारण मग ती नंतर अक्षरशः जीव ओवाळून टाकेल. पार्थ म्हणतो, ऐकायलाच किती हे छान वाटतंय, काव्या माझ्यावरती जीव ओवाळून टाकतायत, वा वा वा, छान छान. सध्या मी त्यांचा खासम खास नाही आहे ना, नंतर होईल मी, पण आता तुम्ही खासम खास आहात. नंदिनी म्हणते, ते तर आहेच, म्हणजे जगात काहीही होऊ देत, कितीही आमच्यामध्ये भांडणं होऊ देत, पण तिची लाडकी नंदिनीताई मीच राहणार आहे.
तर इकडे रम्या काव्याला म्हणते, तुझ्या नंदिनीबद्दल जे काही ऐकले ना मी, त्यापेक्षा ती दोन पावलं पुढेच निघाली आहे. किती कमी दिवसात या घरात सगळ्यांशी जुळवून घेतले. पण सॉरी काव्या, मागच्या वेळेस मी तुला तुझ्या आई वडिलांच्या संस्कारांवरून बोलले होते. मी माझेच शब्द आता मागे घेते, खरंच सॉरी. त्यांनी तुमच्यावरती खूप छान संस्कार केलेत आणि आपली नंदिनी आहेच ना, चांगली मुलगी, चांगली सून, चांगली बहीण, चांगली बायको. काव्या म्हणते, हो ना, ती चांगली बहीण आहेच. रम्या म्हणते, हो बघ ना आता, तिचा कडू पास तिने सहज मागे टाकून दिला. लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवसापासून अगदी काही झालंच नाही असं वागायला सुरुवात केली. ज्याच्यासोबत लग्न ठरलं होतं तो माणूस सतत समोर असताना त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती ती आणि दुसऱ्याच माणसाच्या मागे पुढे धावत होती. आपल्यासाठी हे अवघड आहे, मला हे जमलंच नसतं. हे सगळं करण्यासाठी खूप करेज लागतं. हां, हे सगळं केलं असतं मी, पण अगं मी माझ्या बहिणीवरती सगळ्यांसमोर हात उगारला नसता आणि माफी तर चुकून सुद्धा मागायला लावली नसती. हां, माझ्याच आईची माफी मागायला लावली होती, पण अगं माझ्या आईचं पण चुकलं होतं. मी आत्ता माझ्या आईला ओरडून आले. माझ्या आईने अत्तीच केलं होतं. मी तुझ्या जागी असले असते ना काव्या, तर माझ्या आईला केक भरवला नसता, तोंडाला फासला असता तिच्या. चूक माझ्या आईची असताना सुद्धा नंदिनीने तुला माफी मागायला लावली, हेच मला पटत नाहीये. रम्याला सगळं बरोबर वाटतं. तर इकडे पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी तुमच्याकडे आत्ता वेळ आहे ना, मग तुम्ही जा ना, बोला ना काव्याशी, म्हणजे कसं आहे ना गुंता सुटेल. नंदिनी म्हणते, हो आता तुम्ही बोलताय ना तर मला पण असं वाटतंय की काव्याशी बोलायला हवं, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील मी तिच्याशी बोलल्यावरती. चला आपण दोघांनी एकत्र बोलायचं का? पार्थ म्हणतो, नको नको, मासे दूध एकत्र खाल्ल्यावरती वेगळी रिॲक्शन होते, नको बाबा ते. तुम्ही जा काव्याशी बोला, मी आता वॉकवर जातो, त्या झोपल्या की येईन परत. पार्थ घराबाहेर जातो आणि नंदिनी काव्याशी बोलायला जाते. तर इकडे रम्या काव्याला म्हणते, काव्या मी तुझं दुःख समजू शकते, कारण त्या नंदिनीने माझ्यावर सुद्धा हात उगारलाय, मला सुद्धा माफी मागायला लावली होती. काव्या आपण दोघी एकाच पारड्यात आहोत, काळजी घे स्वतःची, मी येते. असं म्हणून रम्या त्या रूममधून बाहेर पडते. रम्या जात असते आणि तिथे नंदिनी येते. रम्या नंदिनीला म्हणते, हॅलो नंदिनी, तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, गुड नाईट. असं म्हणून रम्या तिथून निघून जाते. नंदिनीला संशय येतो. नंदिनी म्हणते, ही काव्याच्या रूममध्ये काय करत होती? नंदिनी काव्याशी बोलायला दारात येते. ती दरवाजा नॉक करते आणि काव्याला म्हणते, काव्या मला थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, आत येऊ का? काव्याला रम्याचं बोलणं आठवतं. काव्या नंदिनीसमोर येऊन उभी राहते. नंदिनी म्हणते, काव्या मगाशी जे काही झालं. काव्या नंदिनीच्या तोंडावरती दरवाजा लावून घेते आणि ती नंदिनीला आपला राग दाखवते. नंदिनी मनात विचार करते आणि मनात म्हणते, इतकं जिव्हारी लागलं असेल का काव्याच्या? सॉरी काव्या, पण तू हा विचार कसा आणि कुणामुळे करते ना हे मला कळलंय.
तर दुसऱ्या दिवशी जीवा आंघोळ करून येतो आणि तो ड्रेसिंग टेबलवरती आपला टॉवेल फेकतो. तो टॉवेल फोटोवर जाऊन पडतो. जीवा तो फोटो हातात घेतो आणि कालचं नंदिनीचं बोलणं त्याला आठवतं. जीवाला वाईट वाटतं. जीवा म्हणतो, काल रागाच्या भरात नंदिनीला मी किती बोलून बसलोय. मी इतकं बोललो की तिने स्वतःला लुझर समजलं. नाही नाही, ती लुझर नाहीये, उलट ती आहे म्हणून तरी मी इतका नॉर्मल झालोय. नंदिनीला असं हर्ट करून अजिबात चालणार नाही. मला आधी जाऊन तिला सॉरी म्हणावं लागेल. पण नंदिनी मला माफ करेल का? जीवा फोटो ठेवून देतो आणि कपाटातून दुसरे कपडे काढणार असतो. त्याला नंदिनीने काल दिलेले गिफ्ट दिसतं. जीवा ते उघडून बघतो. त्यातलं नंदिनीचं घड्याळ गायब असतं. जीवाला आठवतं की काल नंदिनीने आपल्याला या घड्याळांबद्दल काय सांगितलं होतं ते. दोघांमध्ये भांडण झालं तर ज्याला आधी सॉरी म्हणायचे त्याने एक बटन दाबायचं. जीवाला वाटतं की नंदिनीने ते घड्याळ घातलं असेल, तो आपलंही घड्याळ घालतो आणि जीवा सॉरी म्हणण्यासाठी ते बटन दाबतो. जीवाला वाटतं की नंदिनीपर्यंत आपलं सॉरी पोहोचलं असेल. तो नंदिनीशी बोलायला भेटायला खाली जातो. तर इकडे खाली नंदिनी किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि पार्थ तिथे येतो. पार्थ म्हणतो, नंदिनी हे काय, तुम्ही इथे एकट्या? तुमचं पार्टनर कुठे आहे? नंदिनी म्हणते, माझे पार्टनर किचनमध्ये काय करतील, ते त्यांच्या रूममध्ये आहेत. पार्थ म्हणतो, मी जीवा नाही आईबद्दल विचारत होतो. नंदिनी म्हणते, आई ना, आई गेल्यात, शेजारच्या काकू आहेत ना, त्यांना नात झाली आहे, तिच्या बारशासाठी गेल्यात त्या, आणि वसू आत्या बाबा ते बाहेर एका कामासाठी गेलेत. पार्थ विचारतो, मग तुम्ही हे काय करताय, काही स्पेशल नाश्ता बनवताय का? नंदिनी म्हणते, नाही नाही, स्पेशल असं काही नाही. जीवा मला म्हणत होते की रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलाय, काहीतरी वेगळं खायचंय, म्हणून त्यांच्यासाठी बनाना स्मूदी. पार्थ म्हणतो, वा वा, जीवा लकी आहे. नंदिनी म्हणते, जीवा लकी नाही, तुम्ही लकी आहात, कारण हे स्मूदी वगैरे मला करता येत नाही, हे काव्याचे रेसिपीज आहेत. आत्तासुद्धा मला नीट आठवत नव्हतं, मला वाटलं की काव्याला विचारायला हवं, नंतर म्हटलं नको. नंदिनी एकदम गप्प होऊन जाते. पार्थ विचारतो, काय झाले, काव्याचं नाव घेताच तुमचा चेहरा का पडला? काव्याने काल नंदिनीच्या तोंडावरती दरवाजा बंद केला होता हे नंदिनीला आठवतं. पार्थ विचारतो, काय झालं, काल तुम्ही काव्याशी रात्री बोलायला गेला होतात तेव्हा काही झालं होतं का? त्या तुम्हाला काही बोलल्या होत्या का? नंदिनी म्हणते, नाही, काहीच झालं नव्हतं. तुम्हाला काही हवंय का? तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पटकन कॉफी बनवते. पार्थ म्हणतो, कॉफी नकोय, काढा बनवता येतो तुम्हाला? मला काढा हवा होता. नंदिनी विचारते, काय झाले, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? पार्थ म्हणतो, नाही, माझ्यासाठी नकोय, काव्यासाठी हवाय. नंदिनी म्हणते, का, तिला बरं नाहीये का? पार्थ म्हणतो, नाही, त्या सकाळी उठल्या तेव्हा पाठ धरून बसल्या होत्या.
आणि आता बसल्यात त्या, मला असं वाटतं की त्यांना ताप आला असेल. नंदिनी म्हणते, तुम्ही बसा, मी पटकन काढा बनवते. पार्थ म्हणतो, तुम्ही काढा बनवता मग मी काही मदत करू का तुम्हाला? नंदिनी म्हणते, काढा बनवायला मदत लागत नाही, तुम्ही बसा, नाश्ता करून घ्या, मी बनवते पटकन काढा. नंदिनी काढा बनवायला घेते. तर इकडे काव्याला बरं वाटत नसतं. काव्य म्हणते, या घरात कोणाला काही सांगायची सोयच उरलेली नाहीये. नंदिनी दारात येते. नंदिनी म्हणते, तू काही सांगितलं नाहीस ना तरी सगळ्यांना सगळं कळतं. नंदिनी पुढे येते आणि काव्याला म्हणते, काव्या घे, सगळं टाकून छान काढा बनवलाय तुझ्यासाठी. हा गरम गरम काढा प्यायला ना की तुला बरं वाटेल, घे. काव्याला रम्याचं बोलणं आठवतं. नंदिनी म्हणते, काव्या घे ना, बरं वाटेल. काव्या म्हणते, हे छान आहे, आपल्या आजूबाजूच्या माणसांना बरं वाटत नसेल तर काढा द्यायचा, औषधं द्यायची, त्यांच्या शरीराची काळजी घ्यायची. पण ताई मनाचं काय? मनाची काळजी घेतली तर बरं होईल असं नाही वाटत तुला? नंदिनी म्हणते, अगं काव्या, सगळे तुझ्यासाठी किती धडपडतात, तुझं मन जपण्यासाठी प्रयत्न करत असतात. अगं घरातले सगळे माणसं आणि मुख्य म्हणजे पार्थ तुझी किती काळजी घेतात, तुला काय हवं नको ते बघतात, पण तू अशी का वागते? काव्या वैतागते आणि ती नंदिनीला म्हणते, नंदिनी ताई बास झालं आता, मला परत परत तेच तेच ऐकून आता खूप कंटाळा आलाय. आणि ताई घरातले सगळे माझं मन कसं जपतात ते बघण्यापेक्षा तू माझं मन कसं दुखावतेस ना त्याकडे लक्ष दे. नंदिनी म्हणते, काव्या इतर कोणी वेडंवाकडं तुझ्याशी बोललं तर तुझी बाजू मी घेते ना, तसंच जर तू चुकलीस, चुकीचं वागलीस तर तुला बोलायला नको का? काव्या तुला समजावून सांगणं हे माझं कर्तव्य आहे. काव्या म्हणते, नकोय मला, मला कडू काढा पण नकोय तुझा आणि कडू सल्लेसुद्धा नकोय. नंदिनी म्हणते, बरं बाकी सगळं बाजूला राहू देत, पण काव्या आधी हा काढा घे बरं तू, तुला बरं वाटेल जरा, मी तुझं सगळं ऐकून घेईल, पण माझा राग असा काढ्यावरती काढू नकोस, तू हे घे. काव्या ताडकन उभी राहते आणि तिच्या पाठीमध्ये चमक भरते. नंदिनी म्हणते, काय होते तुला, पाठ दुखते का तुझी? मी तुझी पाठ दाबून देते, थांब बस इथे तू. काव्या म्हणते, नको, काही गरज नाहीये. रम्या दारामध्ये येऊन उभी असते. रम्या हे सगळं बघत असते आणि एन्जॉय करत असते. तर काव्या नंदिनीला म्हणते, मला तुझ्याकडून काहीही नकोय, प्लीज तू जा इथून. नंदिनीला खूप वाईट वाटतं, काव्य का असं वागते हे तिला काही कळत नाही. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा नाश्त्यासाठी खाली येतो. पार जीवा नाश्ता करत असतात. नंदिनी जीवासाठी स्मूदी केली ती त्याला देते. स्मूदी बघून जीवाला काव्याची आठवण येते. नंदिनी जीवाला म्हणते, तुमच्यासाठी ही खास स्मूदी केली आहे. जीवा रागा रागाने स्मूदी खातो आणि तो स्मूदीचा पहिलाच घास खातात एकदम थुकून टाकतो. नंदिनी विचारते, काय झाले, तुम्हाला आवडली नाही का? जीवा नंदिनीच्या अंगावरती खेकसतो आणि तिला म्हणतो, काय टाकलं याच्यामध्ये? येत नसेल तर कोणी बनवायला सांगितलं? स्वतःच्या मनात आलं की बनवायचं आणि दिलं समोरच्याला, काहीही करायचं. पार्थ ओरडतो. पार्थ म्हणतो, जीवा बास कर, हे काय वागणं आहे, काय पद्धत आहे बोलायची? तुला सुद्धा काव्याची हवा लागली आहे का? जीवा म्हणतो, दादा तुझ्या बायकोशी माझं कंपॅरिझन करू नकोस आणि तू का आमच्या भानगडीत पडतोयस? पार्थ म्हणतो, एक मिनिट, मी तुझा मोठा भाऊ आहे, माझ्याशी जरा नीट बोलायचं. पार्थ जीवाला दम देतो आणि नीट वागायला सांगतो. तर थोड्या वेळाने नंदिनी काव्याकडे येते. काव्या म्हणते, आता माझीच नंदिनी ताई माझ्या डोक्यावरती बसायला लागले. ताई, या सगळ्याचं कारण तू आहेस. तू इथून निघून गेलीस ना तर सगळे प्रॉब्लेम निघून जातील. प्लीज तू इथून निघून जा. नंदिनीला वाईट वाटतं. एकीकडे जीवा आहे जो घालून पाडून बोलतोय, मनाची कदर करत नाही, आणि दुसरीकडे काव्या, काव्यसुद्धा आपल्याला निघून जायला सांगते. नंदिनीला खूप वाईट वाटलेलं असतं. ते जीवा काव्या यांच्या बोलण्याचा विचार करते.